मंडळी, 2024 मध्ये बऱ्याचशा नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या होत्या. या नव्या मालिकांमुळे काही लोकप्रिय मालिकांनी 2024 मध्ये प्रेक्षकांचा निरोप घेतला. तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया प्रेक्षकांच्या पसंती पडलेल्या काही मालिका ज्यांनी 2024ला प्रेक्षकांचा निरोप घेतला. यामध्ये प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलेली आई कुठे काय करते या मालिकेने 30 नोव्हेंबर 2024 रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला. ही मालिका 23 डिसेंबर 2019 रोजी स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेने स्टार प्रवाहाला नंबर 1 मालिका बनवली असं सांगितलं तरी हरकत नाही. याखेरीज स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेने तब्बल 4.5 वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं होतं. 2024ला या मालिकेने निरोप घेतला. 17 ऑगस्ट 2022 रोजी या मालिकेचा पहिला भाग प्रसारित झाला होता, तर 22 डिसेंबर 2024 रोजी या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित झाला. आई कुठे काय करते या मालिकेप्रमाणे या मालिकेने सुद्धा TRP मध्ये पहिलं स्थान गाठलं होतं. यासोबतच स्टार प्रवाहावरील तुझेच मी गीत गात आहे या लोकप्रिय मालिकेने सुद्धा 2024 मध्ये प्रेक्षकांचा निरोप घेतला. अभिजित खांडकर, उर्मिला कानेटकर, प्रिया मराठे, अवनी तायवडे यांची प्रमुख भूमिका असलेले या मालिकेने 26 जून 2024ला प्रेक्षकांचा निरोप घेतला. याखेरीज कोठारे विजन निर्मित पिंकीचा विजय सो या मालिकेने सुद्धा 2024ला प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेने सुद्धा लोकप्रियतेचं शिखर गाठलं. 31 जानेवारी 2022 रोजी या मालिकेचा पहिला भाग प्रसारित झाला, तर 26 मे 2024ला या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित करण्यात आला. यासोबतच स्टार प्रवाहावरील मन धागा धागा जोडते नवा या लोकप्रिय मालिकेने सुद्धा 11 ऑक्टोबर 2024ला प्रेक्षकांचा निरोप घेतला. ही मालिका सुद्धा लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. झी मराठीचं सांगायचं झालं तर तब्बल 20 वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करणारा होम मिनिस्टर हा कार्यक्रम 2024 साली बंद झाला. 31 डिसेंबर 2004 रोजी या मालिकेचा पहिला भाग प्रसारित झाला, तर 15 सप्टेंबर 2024 रोजी या कार्यक्रमाचा शेवटचा भाग प्रसारित करण्यात आला. आदेश बांदेकर यांनी या कार्यक्रमाला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं होतं. यासोबतच झी मराठीवरील चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाने सुद्धा 2024 रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला. 18 ऑगस्ट 2014 रोजी या कार्यक्रमाचा पहिला भाग प्रसारित झाला, तर 17 मार्च 2024 रोजी या कार्यक्रमाचा शेवटचा भाग प्रसारित झाला होता. या कार्यक्रमाने तब्बल 10 वर्ष प्रेक्षकांना खळखळून हसवलं होतं. या कार्यक्रमांखेरीज झी मराठीवरील सारं काही तिच्यासाठी या लोकप्रिय मालिकेने सुद्धा 14 सप्टेंबर 2024 रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला.
या मालिकेत खुशबू तावडे आणि अशोक शिंदे यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. तर झी मराठीवरील तू चाल पुढं या लोकप्रिय मालिकेने सुद्धा 2024ला प्रेक्षकांचा निरोप घेतला. झी मराठीवरील ही लोकप्रिय मालिका होती. बऱ्याच कालावधीनंतर दीपा परब या अभिनेत्रीने या मालिकेतून पुनरागमन केलं होतं. 15 ऑगस्ट 2022ला या मालिकेचा पहिला भाग प्रसारित झाला, तर 23 जानेवारी 2024ला या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. यासोबत झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेने सुद्धा लोकप्रियतेचं शिखर गाठलं होतं. आगळा वेगळा विषय असलेल्या या मालिकेने सुद्धा 21 डिसेंबर 2024 रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला. कलर्स मराठीचं सांगायचं झालं तर कलर्स मराठीवरील बाळू मामाच्या नावानं चांग भलं ही एक लोकप्रिय मालिका होती. या मालिकेने सुद्धा 2024ला प्रेक्षकांचा निरोप घेतला. 13 ऑगस्ट 2024 रोजी या मालिकेचा पहिला भाग प्रसारित झाला, तर 28 जुलै 2024 रोजी या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित करण्यात आला होता. यासोबतच कलर्स मराठीवरील रमा राघव आणि फिरतीचा वनवा उरी पेटला या दोन लोकप्रिय मालिकेने सुद्धा 2024ला प्रेक्षकांचा निरोप घेतला. 27 जुलै 2024ला या दोन्ही मालिका बंद करण्यात आल्या. तर कलर्स मराठीवरील काव्यांजली सखी सावली ही एक लोकप्रिय मालिका होती. या मालिकेने सुद्धा 26 मे 2024 रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेने सुद्धा लोकप्रियतेचं शिखर गाठलं. 29 मे 2023 रोजी या मालिकेचा पहिला भाग प्रसारित करण्यात आला होता. या मालिकांखेरीज सन मराठीवरील सुंदरी आणि कन्यादान या दोन लोकप्रिय मालिकेने सुद्धा 2024 रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला. तर सोनी मराठीवरील कारण गुन्ह्याला माफी नाही या मालिकेने सुद्धा प्रेक्षकांचा निरोप घेतला. ही मालिका सुद्धा लोकप्रियतेच्या शिखरावर होती. तर अशा काही लोकप्रिय मालिकेने 2024 रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकांपैकी तुमची कोणती फेवरेट मालिका होती हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.